हॅलो दादा, वैष्णवीचे वडील कसपटे बोलतायत, बोला दादा.
हॅलो.
असं आहे, ज्या दिवशी घटना घडली, आपल्या मुलीनी मला वाटतं त्या मुलाशी लव्ह मॅरेज केलं होतं ना वाटतं?
हा.
हा, तर ते त्यावेळेस पण तिने मला लग्नात सांगितलेलं होतं, पण कधीच तुम्ही कोणी असं मला सांगितलं नाही की इथं असं असं जरा चाललेलं आहे, नाहीतर त्याच वेळेस आपण लक्ष घातलं असतं. दुसरी गोष्ट, माझा या गोष्टीशी दुरामुळे देखील संबंध नाही, तुम्हाला माहिती आहे.
हा.
रोज माझ्या नावाने चर्चा पेटताय.
हा ना.
तर मला कळाल्या कळाल्या कसपटे साहेब, मी त्या चौबेला फोन केला. चौबेला म्हटलं, ताबडतोब या सगळ्यांना अरेस्ट कर. ते मूल आहे ते आमच्या कसपटे साहेबांच्या बाजूने दे आणि त्यांच्या घरी ते 9 महिन्याचं मूल ते व्यवस्थित बघतील. आणि ह्याच्यामध्ये सासू, नणंद, नंतर त्याच्यामध्ये नवरा, सासरा, जे जे कोणी त्यांचे घटक आहेत ते सगळ्यांना अरेस्ट केलं. आता सगळ्यांना अरेस्ट केलं गेलंय. फक्त तो सासरा कुठं तरी पळून गेलाय.
हा.
तीन टीम लावल्या होत्या, अजून टीम वाढवायला सांगितलंय. त्या वाढवायला सोडणार नाही. सगळी सर्व घातलेली आहे. आपली सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं. नालायकांना जर नांदवायचे नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं. लव्ह मॅरेज करतात, इतके हरामखोर येते.
तरी तरी दादा, तुम्ही त्यावेळेस शंका खोचक विचारलं होतं, यांनी मागितली मागितली का तुम्हाला नाही दिली?
गाडी मागितली. कधी कधी काय होतात, वडील अलीकड मुलीवर मुलावर तेवढंच प्रेम करतात, चला आपली लेक आहे, मुलीला आपण आता तेवढं तिचं आपण द्यायचं म्हणतो, म्हणून कधी कोण फ्लॅट देतं, कोण गाडी देतं, कोण काय देतं. हे काय मुलाची बापाची ऐकत असेल ते प्रेमापोटी
नाही, मी प्रेमापोटी दिलं काय काय.
तुम्ही प्रेमापोटीच दिलं. मी काय करतो आता, मला मी डायरेक्ट विमानाने बारामतीला आलो. मी उद्या कोल्हापूरला आहे, पण परवा मी तुमच्या घरी भेटून जाईल किंवा उद्या संध्याकाळी भेटून जाईल.
13.
त्यावेळेस आपण बोलूया. नाही, पण 13 सकाळी होईल.
हा.
मी उद्याच्याला येऊन तुम्हाला भेटून त्या मी आहे तुमच्या बरोबर.
हा.
मी तुमचीच बाजू घेतलेली आहे, तुमचीच बाजू घेणार आहे. मी मुलींच्या बाजूचा आहे, मी महिलांच्या बाजूचा आहे, काळजी करू नका.
धन्यवाद.
हॅलो.
हा दादा, ठीक आहे.
ठीक आहे.
म्हणजे जे पाठबळ पाठबळ नाही हो, असल्या गुन्हेगारांना कोणी पाठबळ देऊ शकत नाही, लक्षात घ्या.
हे कसं झालंय, 8 दिवस झाले ते सापडत नाही, त्यामुळं.
कसं असतं दादा, कायद्याने मी वकील आहे. आता समजा जर पाठबळ द्यायचं असतं तर सासू आणि नणंद अटक झाली नसती, त्यांना अटक केली. आता हे हगवणे कुठं लपून बसलाय, कुठं मोबाईल चालू आहे, कुठल्या नातेवाईकाला भेटले, कोण बातमी देते, त्याच्यावर त्याला पकडणार ना.
तुम्ही जे मगाशी म्हणत होते सोपे
मी काढली ना दादा माहिती. सुपेकर हे त्यांचे मामा आहेत आणि त्यातनं ही सगळी म्हणजे केलं सुपेकरांनी आणि बिचारा आमच्या दादाचं घेण्याचं ना देण्याचं मीडियाने हे केलं.
जॉईंट सिटी कोण आहे सुपेकर?
मला जी माहिती मिळाली.
नाही, सुपेकर मेन.
दादांना
आता दादांचा फोन आला, दादांनी असं म्हणाले की लग्नातच तुम्हाला काहीतरी बोलले होते, काय बोलले होते बरं दादांनी?
लग्नात काय झालं बोलून?
की याने गाडी मागितली का तुम्ही दिली, एवढंच बोलले होते. बाकी काय बोलले नाही, हसून बोलले आणि आशीर्वाद द्यायला ते आले होते, आशीर्वाद दिले मुला मुलींना, गेले ते.
बरं, स्वतःहून त्यांनी काय मागितलं होतं तुम्हाला लग्नामध्ये?
लग्नामध्ये स्वतःहून म्हणजे त्यांनी सोनं मागितलं 10च्या ऐवजी 20, जसं मी 50 दिलं तसं. गाडी मागितली मी 25 लाखाची MG Hector के दिलेली, बुक केलेली त्यांनी, ती मला म्हणलं फॉर्च्युनरच पाहिजे. ठीक आहे, ती त्याच्या पण माझ्याकडे सगळं रितसर आहे. तर मग ती फॉर्च्युनर घेतली. मग नंतर तांबे पितळाची भांडी द्यायची, तर ती बाई म्हणले नाही, हे कशाला एवढी 50 भांडी देता, 17 भांडी, मला पाचच पाच पाचच ती चांदीचीच भांडी द्या. मग ती पाच पाच भांडी चांदीची दिली.
पण तुम्ही आता दादांशी बोलला, अजित पवारांशी बोललाय, त्यांनी नेमकं काय सांगितलं तुम्हाला, काय आश्वासन दिलं त्यांनी आता?
त्यांनी आश्वासन दिलं त्या भाडव्याला पकडतो म्हणून.
बरं, पण काय तुम्हाला भेटायला वगैरे कधी येतो म्हटलं, काय झालं त्यांच्याशी?
उद्या तसं नाही मला काय, उद्या परवा 2 दिवसात वेळ काढून जसा वेळ मिळेल तसं येतो म्हणलं.
पण दादांनी आता उल्लेख केलाय लग्नामध्ये तुमचं आणि त्यांचं काहीतरी बोलणं झालं होतं त्या विषयावरून, तर ते नेमकं काय झालं होतं त्या ठिकाणी?
कुठल्या विषयावर?
तो गाडी देण्यावरून, गाडी कुणाची त्यांनी दिली?
ते सांगितलं ना तुम्हाला की ते ते बोलले होते, कसं विचारलं का कसं विचारलं ते मला नाही माहिती. फक्त बोलता बोलता बोलून गेले की गाडी यांनी मागितली का तुम्ही दिली, एवढंच विचारलं.
ठीक. आता काय दादा, आता दादांचा फोन आला होता अजित पवारांचा, त्यांनी काय सांगितलं, काय म्हणलं दादा?
दादांनी पहिल्यापासून आम्ही सगळेच जण सांगतो, दादा कुठल्याही अशा गोष्टींना पाठीशी घालत नाही, किंबहुना दादांचा तो स्वभाव नाही. आणि मुलींच्या बाबत आणि महिलांच्या बाबत मला माहितीये दादा अत्यंत संवेदनशील आहे आणि त्यामुळे खरं तर सकाळीच दादांशी बोलणं झालं होतं. आवर्जून त्यांनी मला सांगितलं की वैशाली, मी आणि रुपाली तुम्ही दोघी जण जाऊन भेटून या आणि त्यांना सांगा आणि त्यांना गॅरंटी द्या की आपल्या पक्षाचा त्यांना कुठल्याही प्रकारचा पाठिंबा नाही. त्या पद्धतीनं दादा त्यांची भेट घेतली आणि बाकी ज्या गोष्टी एक एक बाहेर येतात की कोण त्यांचे नातेवाईक आहेत, कोण त्यांना बळ देत असेल, त्याही गोष्टी आम्ही दादांच्या कानावर घालणार आहोत.